हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. काल व्हिडिओ नाही पोस्ट केला, तर आता प्रांजल शाळेतून सोडून आले. आता उद्यापासून तिचे तीन वाजता स्कूल आहे. आता उद्यापासून मला जायचं आहे तीन वाजता. आता काय दहावीचे का बारावीचे पेपर चालू होणार आहेत उद्यापासून, तर त्याच्यामुळं आता प्रिशा मॅडम बघते टी व्ही. आलाच आवाज बघा, मी व्हिडिओ काढायला लागल्यावर आवाज येणार. संपलाय बाळा, संपलाय. तिला ना शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू केले, ते लाडू संपले. तर ती पा थोडंसं उरलेले पावडर होती ते दिलं. आता म्हणजे मला अजून दे, आता बनवावं लागते लाडू. तिला लाडू लय आवडते शेंगदाण्याचे आणि मला पण असं खावं वाटते. एवढे गुडघे प्रचंड प्रमाणात दुखतेत गुडघे, हे सांधिवात काय होते काय माहीत नाही. जास्त टेन्शन घेतल्यावर पण असंच होतं. आता तुम्हाला सांगते आता गोष्ट. आता त्या दिवशी झाली ती घटना घरामध्ये, तर माणूस परत विसरून जाईन. परत म्हटलं आता जाऊ दे, आता परत नाही होणार. परत देवाला वगैरे जाऊन आलो, फिरायला गेलो, तरी पण मीच आनंदी होते. कोणी खुशीमध्ये नव्हतंच का काय नव्हतं माहीत नाही. तर सगळं म्हणजे आपल्याला असं वाटतं आता झालं विसरून जावं, झालं गेलं विसरून जावं. परत पुन्हा नव्याने मुलींसाठी का होईना आपण परत जाऊ द्या म्हणतो ना. आपल्याला कसं माहेरी नाही जावं वाटत. माहेरी कसं परत प्रांजलची शाळा, मी जर खरंच मला हे असतं मी खरंच नगरला गेले असते. पण कसं आहे, प्रांजलची शाळा असते ना, आपल्या शाळेचं नको नुकसान व्हायला. एवढं वर्षभर शाळेत गेले, आता पुढच्या महिन्यापासून एक्झाम आहेत. तर तसंच मी हे करते, इग्नोर करते, इग्नोर करते, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, परत तेच तेच तेच. म्हणजे आपण सहन तरी कितपत करणार ना, सांगा ना, तुम्हीच सांगा. सहन करण्याची पण कॅपॅसिटी असते. दर म्हणजे कॅपॅसिटी संपून जाते. आणि मला फक्त मुलींसाठी हे करावं लागते की त्यांचं नको नुकसान व्हायला. एकतर्फेच नाही ना नातं निभावणं, म्हणजे आता एक प्रकारे मी नातंच निभावते एक प्रकारे नाही का. त्यांनी ते कसे वागले तर मी एकतर्फे जाऊ द्या जाऊ द्या विसरून जाते. आणि यातूनच मी आनंद शोधते मुलींमध्ये म्हणा, किंवा विसरून गेलेलं परत पुन्हा नव्याने चालू करते. आणि परत आम्ही गुरुवारी देवाला गेलो, शुक्रवारचा दिवस चांगला गेला म्हटलं जाऊ दे गेले. शनिवारी परत आहे तसा तो शनिवार आला. तर पुरी एवढं म्हणजे काय बोलणार ना, काहीच नाही सांगू शकत. त्या आई समजावून समजावून थकून जात्यात. मी सगळे शूटिंग काढले, सगळे रेकॉर्डिंग दाखवते. आता थोडीशी शूटिंग दाखवते, लय नाही दाखवणार, थोडीशीच दाखवून व्हिडिओच्या शेवटी दाखवून, म्हणजे एडिटिंग करायला व्हिडिओला थोडंसं हे येईन तर तुम्हाला कळन. म्हणजे आपण एकतर्फी एवढं नातं का टिकवायचं का, कारण का फक्त घरच्यांच्या इज्जतीसाठी की आणि मुलींचं भवितव्य.
आता तुम्हाला माहिती आहे का, बाहेरचं जग म्हणजे खूप वेगळं आहे, नाही राहू शकत. मी तर म्हणजे मुलींना घेऊन म्हणजे लोक नावच ठेवणार बाहेरच्या समाजात आणि सासरचे पण लाव लोक नावं ठेवणार. आणि माझ्या तेवढी क्षमता पण नाही की मी एवढं सगळं सांभाळू शकते, तेवढी ताकद नाही माझ्यामध्ये. पण एवढं सगळं घडताना ना असे विचार येतात की तू करू शकते, तू करणार. आणि मी मला ना सांगायचं नसतं यांच्याबद्दल व्हिडिओमध्ये, अजिबात सांगायचं नसतं, पण मी सांगणार कारण की माझ्या मुलींसाठी यातून मला जे पैसे येतील ते मी माझ्या मुलींसाठीच खर्च करणार. कधी कधी ऐनवेळेस कसं असतं, आपण नवऱ्याचा जरी पैसा खर्च केला ना, तो पैसा आपल्याला हे नाही टिकवत नाही, लगेच त्याचे हिशोब पण विचारला जातो की कुठं खर्च केला असं तसं. त्यांचं काय नसतं, पण माणसांचं कसा स्वभाव आहे सांगू शकत नाही. आताच बघा, प्रांजलच्या शाळेत बॅग गेले आणि जाता जाता तिची बॅग तुटली. आता माझ्याकडे फोनपेमध्ये पैसे होते की मी लगेच फोनपे केलं आणि ते पैसे पेड केले. जर माझ्याकडे एक रुपयाच नसता सध्या तरी मी कशी तिला बॅग घेतली असती बरं, सांगा बरं. का परत वापस तिला मग घरी घेऊन आले असते, मग पैसे घेऊन गेले असते, तोपर्यंत शाळा भरून गेली असती. माझ्याकडे पैसे होते फोनपेमधून, लगेच मी तिला बॅग घेतली तीनशे रुपयाची आणि तिला शाळेत पाठवलं. तर हा फायदा असतो, आपल्याकडे पैसे एक दोन पैसे रुपये आपल्याकडे शिल्लक पाहिजे आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या पोरींच्या गरजा भागवू शकते. त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ काढायचा आहे, बाकी काही हेतू नाही. नाही मला कोणाची बदनामी करायची नाही, हे करायचं. पण बघा ना कसं असतं ना, म्हणजे मुलींचंच आयुष्य किती अवघड आहे. एक स्त्री जीवनाचंच आयुष्य किती म्हणजे सगळं नवऱ्यावरच अवलंबून असतं आणि मग तो नवरा कसा वागला तरी तिने ते सहन करायचं आणि इथंच राहायचं नवऱ्यापाशीच. मी ना सहन करण्याची माझी कॅपॅसिटी खरंच हे होऊन जातं, नको असं वाटतं कुठेतरी लांब निघून जा, नको मला हे काहीच नको, हे म्हणजे नाही मला माहेरी जाऊ वाटत नाही का. तिथं पण त्या भाऊचं आयुष्य तसं, माझं असं, मग मी त्यांना टेन्शन येतं माझ्या पण, आणि मी काहीच नाही करू शकत. आणि रागाच्या भरात काही निर्णय घेतले ते मुलींसाठी पण घातक आहेत की नंतर मुलींकडं कोण बघणार आणि कुणी कुणाचं नसतं खरं म्हणजे. तर पाहिलं गेलं तर आपल्या मुलींना ना माझे मला इकडून मावशी का कोणी ना मला बहिणी आहेत की ते हे करू शकतात. कधी कधी एवढा भयंकर प्रचंड राग येतो ना, असं वाटतं का हो
लालू लालू दे.
काय लाडू संपला ना बाबू. आता तो म्हणजे आता पुरीना प्रिशाला पण एवढं कळतंय ना, प्रचंड प्रमाणात कळतंय. प्रांजल तर आता हुशार झाली, पण तिला पण एवढं समजतंय ना आपले पप्पा कसे करतात. ती अशी करते, पप्पा पप्पा काय करते बा, काय करतात बाळा पप्पा? प्रांजल तर म्हणते, प्रा मम्मा तू काय नको बोलू, तू शांत बस, काहीच नको बोलू, गप्प बस म्हणते, तू गप्प बस. आणि मी काल तर व्हिडिओच नाही काढला, कारण त्यांच्यासमोर त्यांना लगेच राग येतो माझ्या विरुद्ध व्हिडिओ काढले वगैरे. पण मी काढणार त्यांच्यावर, ते जेव्हा तसं वागणार मी त्यां मी एवढे दिवस झाकून ठेवलं, नको नको नको, जाऊ द्या जाऊ द्या, पण ते जास्तच व्हायला लागलं अतिप्रमाणात. आणि आपण आता मी काय करायला लागले, करा म्हणते, तुम्हाला जेवढं तमाशा करायचा तेवढं करा म्हणते. आता मी नाही काय करू शकत. पण मुलींचं माझं आता हाल व्हायला लागलं, बाकी काही नाही होत. आणि नाही मी मुलींना टाकून कुठं जाऊ शकत. आता रडणं टाकून दिले. पहिले मी रडायचे, एवढी रडायचे की त्याचं नावच तेच. त्याच्यामुळं माझं हे सगळं अंग शरीर दुखायला लागलं. टेन्शन घेऊ घेऊ, जेवण नाही काय नाही. पहिले तर मी जेवण नव्हती करत रात्रीची, तशी झोपायची. पण आता मी जेवते, कारण मला अशक्तपणा आला. मी जर गळून गेले तर मग मुलींकडे कोण लक्ष देईल, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे मी पण जेवायला लागले. नाही पण एवढं समजवतात एवढं समजवतात तरी काय हेच नाही. तर चला आता आज तर माझे एवढे पाय दुखते तेवढं प्रमाणाच्या बाहेर, एवढी घाई झाली, प्रांजलची बॅग तुटली, दुकान पटकन भेटत नाही, लोक समजत नाही की आपण त्या ठिकाणी बॅग बघितलेली असते, परत पटकन दिसत नाही की तिथं त्या दुकानात भेटेल म्हणून. मग मार्केटमध्ये गेले, मार्केटमधून तिला बॅग घेतली आणि मग तिला शाळेत पाठवलं आणि खुश झाली, तिला ती बॅग आवडली, तिच्या आवडीची. म्हटलं तुला जे घ्यायचे ते घे. आणि बघा बरं, असं असते, आपल्याकडे दोन पैसे असले तर आहे, नाही तर काही उपयोग नाही. आपल्या जीवन जीवन म्हणजे एकदम शून्य आहे आपल्याकडं जर पैसे नसेल ना. आणि माझं तर लाईफ खरंच शून्य आहे, खरंच काहीच अर्थ नाही राहिलं माझ्या लाईफमध्ये. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सांगन अजून सांगत राहीन तुम्हाला थोडं थोडं, तेवढंच मला माझ्या मुलींसाठी काही ना काही येतील पैसे आणि ते माझ्या मुलींवरच खर्च करीन. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला शेवटी तो व्हिडिओ दाखवते. Bye bye.